जर 15 दिवसांमध्ये यांनी तमाम गोरगरीब लोकांच्या आणि दररोज येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी शौचालयाची व्यवस्था नाही केली, त्यांच्या पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही केली, तर आजपर्यंत ह्यांनी बघितलं नसेल अशा प्रकारचं ऐतिहासिक, संविधानिक आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं जाईल. त्याच्या नंतरच्या परिणामांना फक्त आणि फक्त प्रशासन आणि शासन जबाबदार असेल, हाच एक इशारा आहे.
LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपला दर्शको सहर्ष स्वागत आहे.
मी ॲडव्होकेट श्रीरंग लाळे, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोहोळ तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये मोहोळ तहसीलदार यांचं ऑफिस आहे, पोलीस निरीक्षक यांचं ऑफिस आहे, सब रजिस्ट्रार जिथं खरेदींचे व्यवहार होतात, लाखो करोडोंचे व्यवहार होतात आणि लाखो रुपयांमध्ये दररोज सरकारला त्या ठिकाणी कर दिला जातो. सेतू सुविधा केंद्रही त्याच आवारात आहे. अशा आवारामध्ये महिलांसाठी, पुरुषांसाठी साधी शौचालयाची सोयसुद्धा नाही, ही अत्यंत लज्जास्पद बाब आहे. त्याच्या पुढं जाऊन आपण ज्यावेळेस सरकारच्या ह्या सगळ्या घोषणा बघतोय, प्रशासनाच्या ह्या सगळ्या घोषणा बघतोय, प्रशासन आपल्या दारी म्हणतंय सरकार, परंतु या सरकारी कार्यालयामध्ये एखाद्या व्यक्तीला एक घोट पाणी जर प्यावं म्हटलं तर एक घोट पाण्याची उपलब्धता सुद्धा या मोहोळच्या तहसील कार्यालयामध्ये नाही. अशा मोहोळच्या तहसील कार्यालयासारखी अनेक तालुक्यांची कार्यालय आहेत, त्या कार्यालयामध्ये सुद्धा व्यवस्था नाही. ही अत्यंत गंभीर आणि अत्यंत चिंतेची बाब आहे. या लोकशाहीमध्ये आपण जनता मालक आहे म्हणतो आणि अधिकारी हे सेवक आहेत म्हणतो, नोकर आहेत म्हणतो, परंतु नोकर असणाऱ्यांना आज त्यांच्या कार्यालयामध्ये अँटी चेंबरमध्ये त्या ठिकाणी शौचालयाची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, परंतु मालक असणाऱ्या लोकांना म्हणजे तुम्हाला मला जनतेला त्याच्यामध्ये साधी शौचालयाची, मुतारीची एक घोट पाणी पिण्याची जर व्यवस्था नसेल तर या लोकशाही व्यवस्थेचा धिक्कार आहे. ह्यांनी जाणीवपूर्वक या लोकांना त्रास देण्यासाठी ही व्यवस्था केली आहे. एकट्या मोहोळ तालुक्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर मोहोळ तालुक्यामध्ये 104 गाव आहेत आणि ह्या 104 गावातून गोर गरीब, विद्यार्थी, तरुण, वयोवृद्ध, महिला, आजी, मावश्या कितीतरी लोक दररोज येतात आणि यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था नसणं ह्याच्यापेक्षा गंभीर बाब कोणती असू शकत नाही. केंद्र सरकार, राज्य सरकार स्वच्छ भारत मिशन त्या ठिकाणी अंमलात आणत आहे आणि ज्या कार्यालयाच्या माध्यमातून ह्या शौच स्वच्छ भारत मिशनची अंमलबजावणी केली जाते, त्याच कार्यालयामध्ये जर शौचालयाची सोय नसेल, त्या कार्यालयामध्ये जर पिण्याच्या पाण्याची सोय नसेल, तर त्या ठिकाणी या प्रशासनाचा आणि या शासनाचा स्पष्ट शब्दात धिक्कार आहे. मोहोळ सब रजिस्टरमध्ये जिथं खरेदी विक्रीचे व्यवहार होतात त्या ठिकाणी सकाळी 10ला 11ला आलेली एखादी महिला भगिनी तिला 2-2 तास 3-3 तास दस्त करण्यासाठी त्या ठिकाणी थांबावं लागतं. काही कागदपत्रांची पूर्तता असते, काही एखाद दुसरा नंबर असतो, एखाद दुसरा सातबारा आलेला नसतो. अशा वेळेस त्यांच्या तासन तास थांबल्यानंतर घोटभर प्यायला पाणी मिळणार नसेल, त्या ठिकाणी तिची शौचालयाची त्या महिलेच्या माझ्या भगिनीची जर व्यवस्था होणार नसेल, त्या ठिकाणी माझ्या नागरिकाची पुरुषांची व्यवस्था होणार नसेल, तर त्यांनी काय भूमिका घ्यायची हे उत्तर या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनीच दिलं पाहिजे. ती लोक शासनाला कर भरण्यासाठी, खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत, ते शासनाला कर देत आहेत, लोकशाहीमधले हे मालक आहेत आणि मालकाचे पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था जर नसेल त्यानं कर देऊन, तर ह्याच्या एवढी दुर्दैवी बाब कोणती नाही. हे दुर्दैव लवकर ओळखून घ्यावं आणि तात्काळ शौचालयाची आणि पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी आरो बसवून किंवा स्वच्छतेचा त्या स्वच्छ पाण्याचा प्लांट बसवून आणि शौचालय केल्यानंतरही त्याची दररोज स्वच्छता ठेवून त्या ठिकाणी त्याची दररोज अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. आणि या अनुषंगानं मला या लोकांसमोर तमाम महाराष्ट्रातल्या, नुसतं मोहोळच नाही, तमाम महाराष्ट्रातल्या लोकांसाठी मला एक आदर्श घालून द्यायचा आहे की ज्या शौचालयामध्ये त्या कार्यालयाचा प्रमुख जातो, मग ते तहसीलदार असतील, पोलीस निरीक्षक असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, त्याच शौचालयामध्ये नागरिकांची व्यवस्था असली पाहिजे. म्हणजे ते शौचालय शुद्ध राहील, स्वच्छ राहील आणि निरोगी राहील. आणि ज्या पाण्याच्या व्यवस्थेमधून शासकीय कार्यालय प्रमुख, तहसीलदार, सब रजिस्ट्रार, पोलीस निरीक्षक साहेब, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी हे सगळे ज्या पाण्याच्या व्यवस्थेतून पाणी पितात तेच पाणी नागरिकांना उपलब्ध असलं पाहिजे. म्हणजे त्याची स्वच्छता आणि त्याची शुद्धता कायम राहील. हा दंडक आणि हा मानक तमाम महाराष्ट्रातल्या लोकांसाठी घालून दिला पाहिजे. ज्या कार्यालयात अधिकारी पाणी पिल त्याच ठिकाणी नागरिकही पाणी पिल आणि ज्या शौचालयात नागरिक जाईल त्याच शौचालयात अधिकाऱ्यांनाही जावं लागेल. त्या ठिकाणी ह्या शौचालयाची आणि स्वच्छ शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी मी स्वतः माझ्या नावानं त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आणि पोलीस निरीक्षक साहेबांना निवेदन दिलं आहे. 19 तारखेपासून आज जवळपास 24-25 तारीख आहे, आजपर्यंत कोणतंही त्या ठिकाणी त्यांच्याकडून कार्यवाही, पत्रव्यवहार झालेला नाही. मी 15 दिवसांची त्यामध्ये मुदत दिली आहे. जर 15 दिवसांमध्ये यांनी तमाम गोरगरीब लोकांच्या आणि दररोज येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी शौचालयाची व्यवस्था नाही केली, त्यांच्या पिण्याच्या शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही केली, तर आजपर्यंत ह्यांनी बघितलं नसेल अशा प्रकारचं ऐतिहासिक, संविधानिक आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं जाईल. त्याच्या नंतरच्या परिणामांना फक्त आणि फक्त प्रशासन आणि शासन जबाबदार असेल. हाच एक.